मित्रांनो, आजची पूरस्थिती पाहणी बघा. नदीला एवढं पाणी आज आलेलं आहे. चिखली मार्गी जाणारा मार्ग फुल बंद झालेला आहे. पाणी नदीला भरपूर वाढत आहे. डॉनची डॉन स्थिती तुमच्यासाठी पोहोचवण्यासाठी तुमच्यापर्यंत आजची ताजा खबर.
ए बागुल बाबा इथले घे. ए इथले घे, तुला घ्यायचंच आहे ना बागुल बाबा, ठीक आहे.
महाराजांनी मी आलेलो आहे. इकडे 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 महाराजांनी मी आलेलो आहे. आज दूध नेण्यासाठी आलो होतो. चला म्हणलो महाराज, आपण पूरस्थिती आमच्या जवळच्या मित्रापर्यंत पोचवूया.
भारी निघाल.
ओके, धन्यवाद मित्रांनो. आमचा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. कुणी धाडस करू नये या पाण्यातून जाण्याचं, कुणी धाडस करू नये.
आमचे काढतो त्याच्याकडे लक्ष देऊ.
स्वतःची काळजी स्वतः घ्या. स्थिती नदीची असे पाणी फुल आलेले आहे, फुल. ओके, धन्यवाद. आमचा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा मित्रांनो. आजची ताजा खबर. चिखली मार्ग बंद झालेला आहे, लक्षात ठेवा. कुणीही धाडस करू नये या पाण्यातून जाण्याचे. इथं पोलीस पहारा आहे. हे पोलीस आहेत बघा. त्या माणसाला सांगायला निघाल गेलेले की बाहेर चल बाबा, नाही इथून अडकतील बाहेर येतात नंतर.
मच्छीमारीला बाहेर
कशाला आणताय दुसऱ्यांनी? काय ह्या काचा आता शेतकऱ्यासनी लागल्या तर काय दशा, त्याचा विचार कोण करताय काय?
काय बाबा पोवाय मासे त्या जनावर पाणी
हा, आपलं टाकायचं नदीवर आणि जायचं, काय तर विना
माणसाला वर्ष वर्षभर लागलेलं काटा पुरात.
शेतकऱ्या रानात चिखलात तरी काचा घुसतात त्याचा.
आहे असं भरून ठेवलेलं आहे आम्ही.
शेतकऱ्यासनी काचा लागाय नको म्हणून सुरक्षित स्थळी आम्ही फोटो नेऊन ठेवले आहेत. अक्षरशः एक फोटो कुठला चांगला राहिला नाही. काय करायचं? कुठल्याही देवदर्शनाला गेला असा तर नागरिकांनो आणि भक्तांनो, तिथनं देव घेऊन येऊ नका. नंतर ते हेच होते घरात, तेच होते, नंतर पंचांगवर जाऊन विचारणारा, नंतर ते म्हणा की ते देव घेऊन आलाय, ते आता दहीभात करून नदीवर सोडा, हे असं प्रकार व्हायला नको. त्यामुळे देवाच्या फक्त पाया पडून या, काही असले काय आणू नका. आज मोकळा श्वास घेतला. तेथील झाडां पूर्ण साफसफाई झालेली आहे नदीच्या जवळची.
तुमच्यापर्यंत आजची ताजी बातमी.
पोहोचवण्यात मजा असते रे मित्रांनो. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आमचा.